बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात नकली सोने, काळी हळद, पांढरे बिबे, मांडूळ साप, सजबोलो सचतोलो, कलदर कॉईन, नागमणी भोपळे व इतर वस्तूंची कमी पैशात मिळत असल्याची दलालाकडून बतावणी करून बाहेर जिल्ह्यातील लोकांची मोठी फसवणूक करून मारहाण करत लाखो रुपये उकळल्याचा प्रकार कित्येक वर्षांपासून परिसरात सुरू आहे. जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यामध्ये यामध्ये मोठे रॅकेट सक्रिय असून यामध्ये मोठ्या प्रमाणात दलाल सक्रिय असून या प्रकारच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. असाच एक प्रकार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी जामोद चौकीच्या हद्दीत घडल्याचे वृत्त समोर आले आहे. चोरीच्या या सोन्याच्या गिन्ह्या कमी पैशात मिळत असल्याची बतावणी करून बाळापूर तालुक्यातील इसमांना 2 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना जळगाव तालुक्यातील ग्राम जामोद येथे घडली. याबाबत बाळापूर तालुक्यातील बोरगाव वैराळे येथील फिर्यादी सुनील चंद्रभान तायडे यांनी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दिलेल्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील आरोपी भारत भोसले व इतर अशा दोन एकूण 3 आरोपींनी फिर्यादी यांना कमी पैशामध्ये सोन्याच्या गिन्न्या देतो असे सांगून सोन्याच्या गिन्न्या घेण्यासाठी जामोद येथील 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मालठाणा येथे आरोपीच्या साथीदारपैकी एका महिलेने घरातील पिवळ्या रंगाचे सोन्यासारख्या दिसणाऱ्या गिन्न्या फिर्यादी व फिर्यादींचा मित्र यांना दाखवल्या. त्यानंतर सोन्याची किंमत ठरवून 2 लाख रुपये नगदी देण्याच्या अटीवर प्रथम पैसे द्या, नंतर सोने देतो असे सांगून फिर्यादीने 2 लाख रुपये सोन्याच्या गिन्न्यांच्या बदल्यात आरोपींना जवळ पैसे दिले. पैसे दिल्यानंतर सोन्याच्या गिन्न्या मागितल्या असता जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर मंदिराचे विहिरीजवळ येऊन घेऊन जा असे सांगितले, परंतु आरोपी तेथे पोहोचण्या अगोदरच आरोपी हे पैसे घेऊन पळून गेले. या दरम्यान फिर्यादी आणि त्याच्या मित्राला मारहाण करत खिशातील नगदी पैसे, 2 मोबाईल फोनसह नगदी 2 लाख रुपये घेऊन आरोपी फरार झाले. फसवणूक केल्याप्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी भारत भोसले व इतर 2 यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक 9625 नुसार कलम 318 4 3 5 BNS अन्वये विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा तपास जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ करीत आहेत. मांडूळ, नागमणी, नकली सोने, काळी हळद, पांढरे बिबे, नागमणी भोपळे यांच्या विक्रीच्या मोबदल्यात श्रीमंत लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करणारे रॅकेट जळगाव व संग्रामपूर तालुक्यात सक्रिय असून त्या रॅकेटचा भांडाफोड करून त्यास कायमस्वरूपी आळा घालणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. यावर वेळीच आळा न घातल्यास जळगाव शहरातील एक भाग हा मुक्ताईनगर तालुक्यातील लालगोटा किंवा हेलापाणी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे मात्र खरे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.